तुम्ही तुमच्या लहानपणी एक शो लागायचा सी I D, तो पाहिलाय का? अहो तोच, कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है. बरोबर ओळखलात. आम्ही तर फॅन होतो त्या शोचे. म्हणजे शाळेतून घरी आलो की टी व्ही समोर बसायचो, ते पार संध्याकाळ उलटून जायची तरी कधी त्या शोमधला रस कमी झाला नाही. आजही कधी कधी नजरेस पडला तर संपूर्ण पाहावासा वाटतो आणि कधी आपण त्याच्या कथेत गुंतून जातो हे कळतच नाही. कोणीतरी एक गुन्हेगार, अनेक संशयित आणि त्यातून गुन्हेगार शोधायचा, हे पाहताना खरंच आपण त्याचा शोध घेत आहोत असं जाणवू लागायचं. तुम्हालाही असंच व्हायचं का? तुम्हालाही एखादी गोष्ट घडली तर ते का घडली, कुणी घडवून आणली आणि नेमकी कशासाठी याचा शोध घ्यायला आवडतं का? तुम्हालाही असे गुंतागुंतीचे विषय स्वतःच्या तर्कवितर्काने, विचाराने सोडवायला आवडतात का? तुम्हालाही गुंतागुंतीचे अडकवून ठेवणारे विषय हाताळायला आवडतात का? जर हो, तर आजचा हा भाग खास तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही पाहत आहात Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. आज आपण जाणून घेणार आहोत लेखिका अगाथा ख्रिस्ती लिखित द मर्डर ऑफ रॉजर ॲक्रॉयड या कादंबरीबद्दल. या कादंबरीचा मराठीमध्ये अनुवाद केला आहे डॉक्टर कमलेश सोमण आणि जीवन आनंद गावकर यांनी. तर या पुस्तकाचे प्रकाशक गोयल प्रकाशन आहेत. पुस्तकाची पहिली आवृत्ती जानेवारी दोन हजार तेवीस रोजी प्रकाशित झाली. वळूयात आता पुस्तकाच्या लेखिकेकडे. लेखिका अगाथा ख्रिस्ती ह्या इंग्रजीमधील रहस्यमय कथा कादंबरीकार आणि नाटककार होत्या. अगाथा ख्रिस्तीने पहिल्या महायुद्धात परिचारिका म्हणून काम करताना गुप्तहेर कथा लिहायला सुरुवात केली. एकोणीसशे वीसमध्ये प्रकाशित झालेली the mysterious affair at Styles ही त्यांची पहिली कादंबरी होती. पण त्यांना लेखिका म्हणून पहिली मोठी ओळख the murder of Roger Ackroyd याच कादंबरीने मिळवून दिली. त्यांच्या कथा कादंबऱ्या खूप गूढ आणि गुंतागुंतीच्या असायच्या. त्यांच्या बऱ्याच कथांचे पुढे सिनेमे झाले, जसे की And Then There Were None, Murder on the Orient Express, Death on the Nile. त्यांच्या काही कलाकृतींचे टेलिव्हिजनसाठीही रूपांतर केले गेले. पुढे त्यांना एकोणीसशे एकाहत्तरमध्ये Dame Commander of the Order of the British Empire बनवण्यात आले. अगाथा ख्रिस्ती यांची तुलना शेरलॉक होम्सशी म्हणजेच लेखक आर्थर कॉनन डॉयल यांच्याशी लोक करू लागले. अशा दमदार लेखिकेची कादंबरीसुद्धा दमदारच असणार. कादंबरीच्या नावावरून तुम्हाला समजलं असेल की रॉजर ॲक्रॉयड नावाच्या माणसाचा खून झाला आहे, पण तो कसा, का आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणी केला?
या शोधात निघालेले निवृत्त खाजगी डिटेक्टिव्हचे पात्र म्हणजेच हर्क्युल पायरोट ते म्हणतात की शुक्रवारी रात्री रॉजर ॲक्रॉइडचा खून झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मिस फ्लोरा यांनी ॲक्रॉइड यांच्या खुनाचा तपास करण्याचं काम माझ्यावर सोपवलं. तेव्हा मी डॉक्टर शेफर्ड यांना घेऊन फर्नली पार्कवर आलो. मी सर्वत्र पाहणी केली, गच्चीवर गेलो. मला तिथे खिडकीवर बुटाचे ठसे दिसले. नंतर मी समर हाऊसमध्ये गेलो. तिथं मी कसून शोध घेतला. तिथं मला दोन वस्तू मिळाल्या. एक स्टार्च केलेला कपडाचा तुकडा आणि दुसरा हंसाच्या पिसाचा टाक. पार्लर मेड साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत आपल्या रूममध्ये होती असं ती सांगते. अर्थात याला पुरावा नाही. ती समर हाऊसमध्ये गेली असली तर? डॉक्टर शेफर्ड यांच्या सांगण्यानुसार त्या रात्री बाहेरून कोणीतरी स्टडी रूममध्ये आलं होतं. तो अनोळखी माणूस डॉक्टरांना भेटला. मिस रसेल, उर्सुला पॅटन यांची मी काळजीपूर्वक चौकशी केली. त्यातून तपासाला एक दिशा मिळाली. हे पहा, ज्या व्यक्तीला ॲक्रॉइड यांनी डिक्टाफोन खरेदी केला आहे हे माहीत आहे आणि जी व्यक्ती ॲक्रॉइडला खूप जवळून ओळखते, तसेच ज्या व्यक्तीला यंत्रतंत्रात रस आहे, ज्या व्यक्तीला खंजीर लांबवण्याची संधी होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती मिसेस फेरार्स यांना ब्लॅकमेल करीत होती, अशीच व्यक्ती खुनी आहे, हे अगदी निश्चित. मला असं वाटतं हे सगळं तुमच्या डोक्याच्या वरून गेलं असावं. कोण आहेत कोण आहे ते doctor Shepherd, Miss Flora, parlour maid, Miss Russell, Ursula Paton, Ursula Bun आणि मिसेस फेरार्स? कोण आहेत या व्यक्ती आणि या खुनाशी यांचा काय संबंध? हे जर जाणून घ्यायचं असेल तर ही गूढ रहस्यांनी भरलेली कथा नक्की वाचा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घर बसल्या वाचण्यासाठी मागवू शकता. फक्त हे एकच नाही तर आणखी बऱ्याच रहस्यमय कथा, कादंबऱ्या तुम्हाला वाचायला मिळतील, त्यांची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे. एका गोष्टीची मी नक्की खात्री देऊ शकतो की तुम्ही कितीही मोठे वाचक असलात किंवा रहस्यमय कथांचे गूढ अभ्यासक असलात तरीही द मर्डर ऑफ रॉजर ॲक्रॉइड या रहस्यमय कथेचा शेवट तुम्ही सांगू शकणार नाही. तुम्ही आत्तापर्यंत कोणकोणत्या रहस्यमय कथा कादंबऱ्या वाचल्या आहेत आणि त्यातलं कोणतं पुस्तक तुमचं आवडतं आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि पुढच्या भागात त्या पुस्तकाची माहिती सांगण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू, हा आमचा प्रॉमिस. चला, वेळ झाली आहे ह्या भागात इथेच थांबण्याची. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून कळवायला विसरू नका आणि जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून आमच्या पुस्तकालयाच्या परिवारात सामील व्हा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.